राज्यातील सर्व नगरपालिकांचा निकाल उद्या येणार होता, मात्र आता तो 21 डिसेंबरला येणार आहे. आपल्यासोबत प्रवीण दरेकर आहेत, आमदार आहेत भाजपचे, आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. ज्या पद्धतीनं निकाल पुढे ढकलण्यात आला, म्हणजे कुणालाच याबद्दलची कल्पना सुद्धा नव्हती, अशी चर्चा सुद्धा आता सुरू झालेली आहे, पण निवडणूक आयोगानं जी भूमिका घेतली, तुमचं मत काय?
नाही, मला वाटतं की निवडणुका संदर्भात आयोगाने निर्णय घेताना मतदारांचा आणि राजकीय पक्षांचा पण विचार करण्याची आवश्यकता आहे. जसं की आपण काही निवडणुका पुढे ढकलल्या, आता निवडणुकांचा प्रचार रंगात आला आहे, पार्टी त्या ठिकाणी कामाला लागले, मतदारांनी मानसिकता बनवली, अशा वेळेला पुढे ढकलणं योग्य नाही. आता याही ठिकाणी एवढे दिवस लांबवायचं तसं काय कारण नाही, पण शेवटी निवडणूक आयोग स्वायत्त आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी कदाचित त्या ठिकाणी 20 तारखेला निवडणुका ज्या होणार आहेत त्या झालेल्या निकालाने प्रभावित होऊ नये अशा प्रकारचा त्यांचा मानस असेल. परंतु मला वाटतं की जर निकाल लगेच जाहीर झाला असता तर लोकांची प्रतीक्षाही त्या ठिकाणी संपली असती.
नक्कीच तुम्ही महाडमध्ये गेला होतात आणि यापूर्वीच तुम्ही भाकीत केलं होतं आणि आज काही वेगळं चित्र पाहायला मिळालं. महायुतीतील दोन्ही मित्रपक्ष म्हणजे भरतशेठ गोगावले यांचे समर्थक आणि आदिती तटकरे, सुनील तटकरे यांचे समर्थक आपसामध्ये भिडले, रिव्हॉल्वर दाखवल्याचा सुद्धा आरोप झाला, वाहनांची सुद्धा तोडफोड झाली, सार्वजनिक संपत्तीचं नुकसान झालं. तुम्ही यापूर्वीच भाकीत सुद्धा केलं होतं भाषणामध्ये, काय म्हणाल?
मी जेव्हा काकडतळ्याला माझी पहिली जाहीर सभा झाली त्या सभेतच मी बोललो होतो की दंडेलशाही दहशतवाद त्या ठिकाणी तुम्हाला हवा आहे की सुसंस्कृत राजकारण हवं आहे? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असणारं महाड शहर रायगड किल्ला समोर आहे. चवदार तळ्याचा सत्याग्रह महाडला झाला, संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. अशा थोर पुरुषांचा त्या ठिकाणी वारसा विचारांचा महाड शहराला असताना उद्या जर दंडेलशाहीचं राजकारण, दहशतवादाचं राजकारण महाड शहरावर कोण थोपवत असेल तर ते थांबवणारी ही निवडणूक आहे. आणि मला वाटतं मी जे बोललो ते निवडणूक संपायच्या अगोदर कृतीतनं दहशतवादी वातावरण त्या ठिकाणी करून, गाड्या फोडून त्या ठिकाणी झाल्याचं आपण पाहताय. आणि मला वाटतं राजकारणामध्ये त्या ठिकाणी दहशतवाद असता कामा नये. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीना अधिकार दिलाय मतदानाचा, निवडून येण्याचा, आणि त्याच्यामुळे मतदानावर कुणी धाकदपटशा न दाखवता खुल्या वातावरणात, निर्भय वातावरणात निवडणूक झाली पाहिजे, हे लोकशाहीला अभिप्रेत आहे. त्याच्यामुळे मला वाटतं कुठेही, केवळ महाडला नाही, राज्यामध्ये कुठेही दंडेलशाही, दहशतवाद होता कामा नये आणि अशा प्रवृत्तींना लोकांनी बाहेर ठेवलं पाहिजे. तेच आवाहन मी जे केलं होतं ते महाडची जनता करेल असा मला विश्वास आहे.
नक्कीच. धनंजय मुंडे यांचा मध्य प्रदेशमध्ये खून होणार होता, पण भय्यूजी महाराज होते म्हणून ते वाचले, अशा स्वरूपाची माहिती आता समोर येते. काय म्हणाल याबद्दल?
आता मी कसं काय सांगू शकतो, भैयूजी महाराजी नाही आहेत, मला तो विषयही माहीत आहे आणि बोललेत रत्नाकर गुट्टे. त्याच्यावर जी गोष्ट आपल्याला माहीत नाही, त्याचा काही संदर्भ नाही, त्यावर हवेत भाष्य करणं मला वाटतं योग्य ठरणार नाही. त्याच्यामुळे याच्यावर मी काय भाष्य करणार.
पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, निलेश राणे ज्या पद्धतीनं आता आरोप प्रत्यारोप करतायत आणि काल त्यांनी एक गाडी पकडली, त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा त्यांनी आरोप केला, पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा त्यांनी ठिय्या मांडला, वकिलांशी चर्चा करणार आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत भूमिका मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांची आहे. कसं पाहता याकडे?
मला वाटतं भारतीय जनता पार्टीचे पैसे वाटणं ही संस्कृतीच नाही आहे. त्याच्यामुळे ज्या पक्षाची संस्कृती नाही त्या पक्षावर अशा प्रकारचा आरोप करणं मला वाटतं योग्य होणार नाही आहे. मला वाटतं निलेशजींनी जास्तीचा वेळ त्यांनी या सगळ्या विषयात घालवला, त्याच्यामुळं त्यांचं मतदानापासून सुद्धा किंवा निवडणुकीपासून सुद्धा लक्ष निश्चितच दूर झालेलं आहे. त्याचा परिणामसुद्धा निवडणुकीत त्यांना भोगावा लागेल. त्याच्यामुळं मला वाटतं की आपलं काम आहे पोलिसांना सांगा, निवडणूक आयोगाला सांगा, ते त्यांचा निर्णय घेतील. पण एखाद्या विषयाचा टोकाचा पाठपुरावा करत यंत्रणांना वेठीस धरणंसुद्धा योग्य असं मला वाटत नाही.
वैभव नाईक यांनी सुद्धा eknath Shinde यांचा एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, फेसबुकवर सुद्धा टाकला आहे आणि त्यात ते पैशाची बॅग घेऊन जात आहेत असा आरोप त्यांनी केलेला आहे. निवडणुकीमध्ये पैशांचा सर्रास वापर केला जातोय, निवडणूक आयोग डोळे झाकपणे हे सगळं पाहत आहे असा आरोप करतायत विरोधक.
मला वाटतं कुठलं वैभव नायकांकडे मशीन आहे मला बघायला पाहिजे की त्यांना बॅगेत आतमध्ये पैसे कसे काही दिसले. असंच मागे एकदा आरोप झाला तर कपडे सगळे होते. आता शिंदे साहेब दौऱ्यावर असताना जर त्यांचे पेहरावाचे कपडे असतील तर तुम्ही कुठल्या आधारावर आरोप करताय? तुम्ही बघितलंत का त्या बॅगेत पैसे आहेत ते? मला वाटतं आरोप करायला अक्कल लागत नाही अशा प्रकारचा तो आरोप आहे. बॅगा तर कपड्यांच्याही असतात ना, जेव्हा दौरे नेते 2-2 4-4 दिवस करतात त्यावेळेला अशा प्रकारच्या बॅगाने कपडे असतात. परंतु बॅग आहे म्हणजे बॅगेत पैसे आहेत, हा जावई शोध वैभव नायकांनी कुठला लावला मला माहीत नाही.
संतोष बांगर यांच्यावर सुद्धा गोपनीयतेचा भंग झाला, त्यामुळे आता गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांनी मोबाईलचा वापर केला मतदान केंद्रावरती, शिवसेनेची घोषणाबाजी सुद्धा केली. चुकीचा वापर केला जातोय आणि ज्या पद्धतीनं सत्ताधारी वागतायत, निवडणूक आयोग वागताय, यावर न बोललेलंच बरं असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
नाही, मला वाटतं आता बांगर अशा गोष्टी करण्यात बोलण्यात आपण बघताय, ट्रॅक रेकॉर्ड बघितलात तर मला वाटतं निवडणूक आयोगानं, पोलिसानं काही आचारसंहिता जी आपल्याला निवडणुकादरम्यान घातली ते मला वाटतं सगळ्यांनी त्याचं पालन केलं पाहिजे, यात दुमत असायचं काही कारण नाही.
नक्कीच. चंद्रपुरातील गडचांदूर आहे, तिथे एका अज्ञातानं EVM सेंटरमध्ये EVM मशीनच फोडून टाकलेलं आहे.
नाही, मला वाटतं हे अतिरेकी कृत्य आहे. संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला निवडणुका, मतदान याचा अधिकार दिलेला आहे आणि आपल्याला जे काही व्यक्त व्हायचं आहे ते मतदानातनं व्यक्त झालं पाहिजे. परंतु मतदान व्यक्त होण्याच्या ऐवजी मशीनच फोडणं मला वाटतं हे अतिरेकी स्वरूपाचं कृत्य आहे.
बुलढाण्यात पण एक व्हिडिओ व्हायरल होतोय काँग्रेसकडून आणि संजय गायकवाड आहेत आमदार, त्यांच्या मुलाकडून बोगस मतदाराला पळवल्याचा हा व्हिडिओ आणि निवडणूक आयोगाला गुन्हा दाखल करण्यास ते सुद्धा म्हणतायत. ज्या पद्धतीनं निवडणूक सुरू आहे, सत्ताधारी पक्ष आणि विशेष करून भाजपचे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यावर झाले जे आरोप आहेत ते किती गंभीर आहेत?
नाही, आता मगाशी तुम्ही बांगरचं बोललात, आता गायकवाडांचं बोलताय, महाडला झालेला राडा बोलताय. मला वाटतं की अशा प्रकारच्या गोष्टी वारंवार होणं लोकप्रतिनिधी म्हणून जो निवडून येतो त्याच्यासाठी योग्य नाहीत, त्या पक्षासाठी योग्य नाहीत. परंतु मला काय त्यांना बोलायचा अधिकार नाही, ते सहयोगी पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत. परंतु मला वाटतं जनतेला जे आवडतं, लोकशाहीला अभिप्रेत आहे अशा प्रकारचं लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी वागलं पाहिजे असं माझं स्पष्ट त्या ठिकाणी मत आहे. आणि त्याच्यामुळे धाकड तपाशा दाखवून कोणाला पळवून लावणं हे मला वाटतं लोकशाहीला, निवडणूक प्रक्रियेला अभिप्रेत नाही आहे.
पुढचे 20 दिवस जे आहेत ते Maharashtra तले ते किती महत्त्वाचे आहे, कारण आता स्ट्रॉंग रूमच्या बाहेर सुद्धा प्रत्येक राजकीय पक्षांना सिक्युरिटी लावण्यास मुभा देण्यात आलेली आहे, पहारा देण्यास मुभा देण्यात आली आहे कार्यकर्त्यांना, आणि EVMमध्ये छेडछाड होते असा आरोप आहे.
नाही, मला वाटतं हे बिनबुडाचे आरोप आहेत. EVMवर यांचे खासदार निवडून आले तेव्हा काय निवडून आले की EVM चांगली, मग लोकसभेत तुमचे खासदार आलेले राजीनामा द्या ना, आम्ही EVMवर निवडून आणलो. मला वाटतं हे हरल्याची लक्षणं आहेत, पराभव समोर दिसतोय, म्हणून आतापासून नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. उद्या सांगणार निवडणूक लांबले ना, EVMमध्ये काहीतरी छेडछाड केला. आम्ही बोलतो लगेच रिझल्ट लागायला पाहिजे, परंतु शेवटी निवडणूक आयोगाचं स्वायत्त आहे, त्यांचं मत आहे, त्यांचा निर्णय आहे, तो आपण स्वीकारतो.
21 तारखेला ज्यावेळी निकाल लागतील त्यावेळी विजयाचा गुलाल नेमका कोण उधळेल?
100% त्या ठिकाणी विजयाचा गुलाल महायुतीच तिन्ही आम्ही पक्ष उधळू, ज्याच्यामध्ये सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच असेल. 2 नंबरला 3 नंबरला महायुतीतीलच आमचे दोन्ही पक्ष असतील. आम्हाला या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये विरोधी पक्ष दुर्बिणीतून पाहावा लागला, त्याच्यामुळं तिन्ही पक्ष प्रचंड जसं विधानसभेला मॅन्डेट मिळालं तसंच तिन्ही पक्षांना महायुतीच्या Maharashtra मध्ये निवडणुकीमध्ये मतदान होईल असं चित्र आजच्या निवडणुकीतनं दिसून येते.
आणि सिंधुदुर्ग रायगडमध्ये तुम्ही स्वतः प्रचारासाठी गेला होता, तिथली परिस्थिती नेमकी काय?
नाही, कोकणामध्ये सुद्धा महायुतीलाच त्या ठिकाणी आम्हाला यश मिळेल. काही ठिकाणी आम्ही महायुतीतलेही घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात लढतोय, पण अंतिमतः एकत्रित जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा तिन्ही पक्षाचंच बहुमत सगळ्या नगरपालिकांमध्ये असेल.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय की महायुतीचंच बहुमत सर्व नगरपालिकांमध्ये दिसेल असा दावा आमदार प्रवीण दरेकर करतायत. 21 तारखेला काय निकाल लागतील पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन आदिलसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.